नमस्कार, Hindusthan पोस्टच्या विचारमंथन विथ डॉक्टर उदय निरगुडकर या विशेष मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी हर्षद वैद्य आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. भाजपाचे राज्यसभा खासदार भीम सिंग यांनी एका वृत्तपत्रात दिलेल्या मुलाखतीमध्ये एक महत्वाचं विधान केलंय. त्याच्यामध्ये त्यांनी सवालच विचारला आहे की ज्या ज्या समुदायाची लोकसंख्या भारताच्या दोन पर्सेंट पेक्षा जास्त आहे अशा लोकांना आपण अल्पसंख्याक म्हणजेच मायनॉरिटी म्हणायचं का? या वृत्त ह्या त्यांच्या वक्तव्यावरनं आता पुन्हा एकदा देशामध्ये गदारोळ सुरू झालेलाच आहे. त्यांचा रोख नेमका कुठल्या समाजावरती होता हे पण आपल्याला बघणं गरजेचं आहे. आणि हा गदारोळ समजून घेत असताना भारतामध्ये आणि जगभरामध्ये मायनॉरिटीज, अल्पसंख्याक या शब्दाची नेमकी व्याख्या काय केली जाते आणि त्याचे कशा कशा पद्धतीने जसं वर्गीकरण केलं जातं या सर्वच गोष्टींची चर्चा करणं आपल्याला महत्वाचं आहे. तर या सगळ्यासाठी आज आपल्यासोबत पुन्हा एकदा उपस्थित आहेत उदय निरगुडकर सर.
नमस्कार.
सो माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला आहे की मायनॉरिटीज, अल्पसंख्याक ह्याचा जागतिक परिप्रेक्ष्यात अर्थ काय, नेमकी याची व्याख्या कशी केली जाते?
आता हे जे भीमसिंग आहेत ते कोणी भारतीय जनता पार्टीचे किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतनं अभाविपतनं आलेले असे कोणी आयडियोलॉग वगैरे काही नाही आहेत. पूर्वी ते जनता दल युनायटेड मध्ये होते, नंतर तिथल्या मंत्रिमंडळात त्यांचे ते मंत्री होते, नितीश कुमारच्या मंत्रिमंडळात, जीतनराम माझीच्या मंत्रिमंडळात ते होते. आणि he is known for controversy. आणि ते म्हणजे सेनेत जाणारे मरतात किंवा शहीद होतात असं एक त्यांनी अत्यंत आक्षेपार्ह विधान काही वेळा केलं होतं. परंतु त्यांचं हे जे विधान आहे ते त्या पठडीतलं आपल्याला असं म्हणता येणार नाही की उचलली जीभ लावली टाळ्याला असं काही हे विधान आहे असं मला वाटत नाही. आता coming back to your question की मायनॉरिटी हे जागतिक परिप्रेक्ष्यात कशाला म्हणतात, तर एखादा समूह, धर्म, भाषा किंवा संस्कृतीचं पालन करणारा समूह हा जेव्हा एकूण लोकसंख्येच्या पन्नास टक्क्याहून कमी असतो तेव्हा सर्वसाधारणपणे त्याला अल्पसंख्याक अशा स्वरूपाचं लेबल आपल्याला लावलेलं दिसतं. आता याचे काय काय निकष आहेत, तर मुळात पॉप्युलेशनच कमी आहे. जर देशाची पॉप्युलेशन शंभर असेल आणि एखाद्या विशिष्ट गटाची पॉप्युलेशन दहा असेल तर on numerical ability it's minority. दुसरी गोष्ट असेल की त्यांची एक विशिष्ट ओळख आहे, त्यांचा पेहराव आहे, त्यांचं बोलणं चालणं, रहन चहन, त्यांच्या पूजा पद्धती, त्यांच्या श्रद्धास्थानं हे वेगळं आहे. So there is a distinct identity of their existence. तिसरं आहे ते म्हणजे अशा मंडळींना त्या त्या देशातल्या सरकारनी तिथल्या घटनेद्वारे दिलेलं एक प्रोटेक्शन आहे, म्हणून ते मायनॉरिटी आहेत.
जसं भारतामध्ये या सगळ्याला आपण एक लिगल रेकग्निशन दिलेलं आहे, मग ते अनुसूचित जाती जमाती असतील किंवा त्याच्यानंतर ख्रिश मायनॉरिटीज मधल्या इतर अनेक धर्म असतील ते आहेत. आणि मग यांना बेनिफिट जागतिक पातळीवर काय मिळतात, तर त्यांना स्कॉलरशिप्स मिळतात, त्यांना आरक्षण मिळतं, त्यांच्यासाठी काही वेलफेअर स्कीम्स असतात आणि खूप मोठ्या प्रमाणावर ते आपल्या मायनॉरिटीच्या भल्याकरता, त्या विद्यार्थ्यांच्या उत्थापनाकरता, विकासाकरता, शिक्षणाकरता ते शैक्षणिक संस्था, सांस्कृतिक संस्था काढू शकतात. हा त्याचा जागतिक परिप्रेक्ष्यामधला अर्थ आहे.
सर, आपण जागतिक याच्याबद्दल बोलतोय, पण ह्याचा भारताने, तुम्ही मगाशी म्हटलं तसं भारताने त्याला एक लिगल एक लिगल संरक्षण दिलेलं आहे. मग भारतातलं संविधान याच्याबद्दल काय म्हणतं? भारतात अल्पसंख्याक या शब्दाचा नेमका अर्थ काय आणि त्यामध्ये कुठले कुठले समाज बसतात?
एखाद्या समूहानं जो संख्येनं अतिशय लहान आहे त्याची संस्कृती, त्याची भाषा, त्याची धार्मिक ओळख हे घटनेनं दिलेल्या अधिकारांनी सेफगार्ड केलेलं आहे. एखादा समाज बहुसंख्य आहे म्हणून त्याला काही जास्त वेगळी वागणूक आणि अल्पसंख्याकांना काही नाकारलंय असं आपल्याकडे नाहीये. ढोबळमानानं सर्वजण हे कायद्यासमोर समान आहेत आणि त्याकरता घटनेमध्ये सेक्शन ट्वेंटी नाईन आणि थर्टी, एकोणतीस आणि तीस याच्यामध्ये राईट टू प्रिझर्व आहे. म्हणजेच आपली सांस्कृतिक ओळख, आपली भाषा, आपला धर्म, आपले रीतिरिवाज, आपल्या परंपरा, आपले सण हे साजरा करायचा आम्हाला अधिकार आहे. आणि एकदा तुम्ही मायनॉरिटी स्टेटस तुम्हाला मिळालं की तुम्हाला काही सुविधा मिळतात ऑटोमॅटिकली. तुम्हाला तुमच्या मायनॉरिटीच्या शिक्षण संस्था काढता येतात, तुम्हाला तुमच्याकरता म्हणून सरकारला काही वेलफेअर स्कीम काढायला, काही समाज कल्याणाच्या काही स्कीम काढायला भाग पाडता येतं. आणि ज्याचा सगळ्याचा हेतू हा त्या समाजाचं एकत्रीकरण आणि त्याचं विकास हा असतो. सर सुप्रीम कोर्टाने या संदर्भामध्ये निकाल देऊन याचं एक वर्गीकरण केलेलं आहे आणि त्यांनी याच्यात एक महत्वाचं क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे, ते म्हणजे की नॅशनल लेवलला जर एखादा जर एखादा धर्म हा मायनॉरिटी असेल, that does not मीन की तो प्रदेश पातळीवर, राज्य पातळीवर देखील मायनॉरिटी असेल. उदाहरणार्थ हिंदू हे आपल्याकडे मेजॉरिटी आहेत, बरोबर आहे. परंतु हिंदू जेव्हा लडाखमध्ये असतात, हिंदू जेव्हा मिझोरममध्ये असतात, हिंदू जेव्हा नागालँडमध्ये असतात, काश्मीरमध्ये असतात, पंजाबमध्ये असतात, तेव्हा मात्र ते मायनॉरिटी असतात.
मग त्यांना तिथं वेलफेअर स्कीम, त्यांना तिकडे मायनॉरिटी स्टेटसचा बेनिफिट्स, त्यांना तिथं त्या ठिकाणी शैक्षणिक संस्था काढायचा अधिकार, हे सगळं करता येणार नाहीये का? तर ते आत्ता करता येत नाही ही वस्तुस्थिती आहे. इथंच तर खरी मेख आहे. आता कर्नाटकामध्ये मराठी भाषिक अल्पसंख्याक आहेत की नाही? मग कर्नाटकामध्ये मराठी भाषिकांना आर्टिकल ट्वेंटी नाईन आणि थर्टी प्रमाणे त्यांची लँग्वेज प्रिझर्व्ह करण्याकरता, तिची संवर्धन करण्याकरता, संरक्षण करण्याकरता स्वतःच्या मराठी अल्पभाषिक संख्याकांच्या संस्था काढायला अधिकार असला पाहिजे. परंतु आपल्याकडे तसं आत्ता होताना दिसत नाही. आता याच्यातला आणखीन एक महत्वाचा लिगल टप्पा कुठला आहे, तर एकोणीसशे ब्याण्णव साली आपल्याकडे नॅशनल कमिशन फॉर मायनॉरिटी अल्पसंख्याक आयोग नेमला गेला आणि त्यांनी जो कायदा पारित केला तो एकोणीसशे ब्याण्णव पासून आपल्याकडे कार्यरत आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट निर्वाळा दिलेला आहे आणि ती केस कुठली होती ती मला चांगली माहिती आहे, ती म्हणजे टी एम ए पै आणि त्याला अकरा जज बेंच होतं, म्हणजे it's a largest bench. आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, तीच ती केस जागा मगाशी मी जी रेफर केली ती, की मायनॉरिटी ही स्टेट प्रमाणे दिली जावी, ती नॅशनल लेवलला दिली जाऊ शकत नाही. म्हणूनच एकोणीसशे त्र्याण्णव साली आपल्याकडे नॅशनल लेवलला मायनॉरिटी कमिशन सेटअप केलं गेलं. त्याच्यामध्ये मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, शीख आहेत, बौद्ध आहेत, पारशी आहेत, हे मायनॉरिटी झाले. आणि त्याच्यात पुढे दोन हजार चौदा साली जैन समुदाय हा देखील मायनॉरिटी धर्म असा मानून त्यांचंही त्याच्यात ऍडिशन करण्यात आलेली आहे. पुढे जाऊन सुप्रीम कोर्टाने या सगळ्याचा स्कोप सुद्धा अतिशय स्पष्ट शब्दात दिलेला आहे, not restricted to minorities. एक लक्षात ठेवा word, not restricted to minority, section of citizen includes minority as well as majorities. म्हणजे जे राष्ट्रीय पातळीवर मायनॉरिटी आहेत तेच फक्त मायनॉरिटी नाही, तर राष्ट्रीय पातळीवर जे मेजॉरिटी आहेत परंतु त्या राज्यात जे मायनॉरिटी आहेत त्यांना देखील ते बेनिफिट घ्यायचा अधिकार आहे, असा स्पष्ट निर्वाळा सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे, हे मी इथे सांगू शकतो.
सर, मग या पार्श्वभूमीवरती आता आपण सगळ्या ह्याच्याबद्दल बोललो की सुप्रीम कोर्टाने तो डिसिजन पण दिला, ते वर्डिक्ट पण दिलं होतं. मग भीम सिंग आता जे म्हटले आहेत त्याचा अर्थ नेमका कसा लावायचा? ह्यांचा त्यांचा रोख त्या गोष्टीचा नेमका कुठे आहे आणि खरंच भारतामध्ये याचे काय परिणाम होतील?
भीम सिंग यांनी एक दुखरी नस आहे ती दाबलेली आणि बरोबर तोच विषय तुम्ही इथे घेतलेला आहे. तो म्हणजे खरी गोम कुठे आहे, तर मायनॉरिटी हा शब्द जो घटनेमध्ये आहे त्याची व्याख्या केलेली नाही.
किती म्हणजे मायनॉरिटी ही व्याख्या नाहीये. आता सर्वसाधारणपणे जर शंभर पॉप्युलेशन असेल आणि तुम्ही एक्कावन्न असाल तर तुम्ही मायनॉरिटी नाही हे कोणी सांगेल, पण एकोणपन्नास आहे म्हणजे तुम्ही मायनॉरिटी आहे का? का दोन टक्के आहे त्याच्यामुळे तुम्ही मायनॉरिटी आहे का? दोन हजार अकराचा सेन्ससचा म्हणजेच आपल्याकडच्या जनगणना जी झाली त्याचा आकडा असं सांगतो की या देशामध्ये चौदा पॉईंट दोन टक्के मुसलमान आहेत. खरं तर हा मोठा आकडा आहे. मग चौदा पॉईंट दोन टक्क्यालाही मायनॉरिटी म्हणायचं आणि दीड टक्का असलेल्या शीख किंवा इतर समुदायांना आणि पॉईंट फाय पर्सेंट पेक्षा कमी असणाऱ्या पारशी समाजालाही मायनॉरिटी म्हणायचं. म्हणजे पॉईंट झिरो फाय पर्सेंट जे पारशी आहेत तेही अल्पसंख्याक <laughs> आणि साडे चौदा टक्के मुसलमान आहेत तेही अल्पसंख्याक. त्यातून मेख अशी आहे की अनेक ठिकाणी घेट्टो करून राहतात, म्हणजे एकत्र राहतात, त्यांच्या वसाहती असतात, त्यांची गावं असतात, त्यांचे कसबे असतात. त्यामुळे अनेक ठिकाणी मुस्लिम मेजॉरिटी होतात, ख्रिश्चन मेजॉरिटी होतात. लक्षद्वीपमध्ये शहाण्णव टक्के मुसलमान आहेत, जम्मू काश्मीरमध्ये सत्तर टक्के आहेत, आसाममध्ये चौतीस टक्के आहेत, पश्चिम बंगालमध्ये सत्तावीस टक्के आहेत आणि केरळामध्ये सव्वीस टक्के आहेत. आता नॅशनल ॲव्हरेज आहे चौदा टक्के, चौदा पॉईंट पाच टक्के, म्हणजे त्याच्या दुप्पट या राज्यांमध्ये आहे. मग काश्मीरमध्ये हिंदूंना मायनॉरिटी राईट्स नाहीत हे योग्य आहे का? आणि शहाण्णव टक्के असणाऱ्या मंडळींना, मुसलमानांना लक्षद्वीपमध्ये मात्र मायनॉरिटीचे राईट्स आहेत किंवा केरळामध्ये आहेत शहाण्णव ते सव्वीस त्यांना आहेत, हे कितपत योग्य आहे? त्याच्या दुप्पट आहे नॅशनल ॲव्हरेजच्या. हाच मुद्दा भीमसिंग यांनी मांडलेला आहे.
सर, तुम्हाला आता आता एक शेवटचा प्रश्न ह्याच्याबद्दल विचारतो की आता या सगळ्या त्यांनी हे विधान तर केलंय, तुम्ही आपण सगळी चर्चा पण करतोय, सगळ्या आपण सगळ्या विस्ताराने चर्चा केली, आता ह्याच्यामध्ये पुढे नेमकं होणार काय, कशा पद्धतीने पुढचं राजकारण पेटेल याच्यावरनं?
खरं तर प्रश्न असा आहे की <laughs> हे मुसलमानांना बाहेर काढण्याकरता मायनॉरिटीमधून हे केलंय का, अशी एक आपल्याकडे त्याच्याविषयी चर्चा सुरू आहे. त्याला माझं उत्तर नाही असं आहे. What I interpret is नाही. त्यांनी दोन टक्क्यापेक्षा जे जास्त असतील त्यामुळे त्यांना आपण मायनॉरिटी म्हणू नये असं म्हटलंय. म्हणजे याचा अर्थ ख्रिश्चन दोन पॉईंट तीन टक्के आहेत. मग ख्रिश्चन दोन पॉईंट तीन टक्के जर असतील तर तेच ख्रिश्चन नागालँडमध्ये अठ्ठ्याऐंशी टक्के आहेत, मिझोराममध्ये बेचाळीस टक्के आहेत, मणिपूरमध्ये तीस टक्के आहेत आणि गोव्यात पंचवीस टक्के आहेत. मग त्या राज्यात ख्रिश्चनना मायनॉरिटी बेनिफिट्स का द्यायचे? ज्यांना वंचित ठेवलं गेलं अशा मायनॉरिटीजमध्ये त्या त्या राज्यात हे मायनॉरिटी येतच नाहीत.
खरोखरच जे मागास, शोषित, वंचित आहेत, उपेक्षित आहेत, त्यांना बहुसंख्याकात असल्यामुळे राष्ट्रीय दृष्ट्या त्यांना कुठल्याही सोयी सुविधा मिळत नाहीत. खरं तर हे जे डिस्क्रिमिने हे हे डिस्क्रिमिनेशन जायला हवं. बिहारमध्ये सतरा टक्के मुसलमान आहेत, पण त्याच बिहारमध्ये तुम्ही जर डिस्ट्रिक्ट वाईज गेलात, जिल्हा वाईज गेलात तर किशनगंज, कटिहार, पूर्णिया या ठिकाणी चाळीस आणि पन्नास टक्के मुसलमान आहेत. मग जे लाभ मिळतात ते या पन्नास टक्क्यांना मिळतात आणि जे हिंदू तिकडे मायनॉरिटी आहेत त्या वंचितांना मायनॉरिटीचे लाभ मिळत नाहीत, कारण ते दोन टक्क्यापेक्षा. म्हणून तर त्यांनी मुद्दा असा मांडलेला आहे की जे दोन टक्क्यापेक्षा जास्त आहेत त्यांना त्या त्या ठिकाणी मेजॉरिटी म्हणून गणलं जावं, मायनॉरिटी म्हणू नये. आणि राज्यस्तरावर असलेला मायनॉरिटीचा निकष त्र्याण्णव सालच्या निकालानुसार टी एम ए पैच्या तो आता आपण दूर करून आपण जिल्हा वाईज जायला पाहिजे. याचं कारण एकदा एका विशिष्ट संख्येपर्यंत मुसलमान गेले की ते तेवढे जाण्याकरता म्हणून त्यांचं लांगुल चालन केलं जातं, त्यानुसार त्यांचे फाजील लाड पुरवले जातात. मग ते मशिदीवरचे स्पीकर्स असतील किंवा रस्त्यावर नमाज पडणं असेल किंवा भर रस्त्यात गाय कापणं असेल, बुरखा असेल, ट्रिपल तलाक असेल, या सगळ्यावर त्यांचं लांग लांगुल चालन आम्ही गप्प राहायचं. त्यातून एक वाढतं सामर्थ्य येतं, त्या सामर्थ्यातून राजकीय उपद्रव शक्ती निर्माण होते, त्या उपद्रव शक्तीचा वापर करून अराजक निर्माण केलं जातं आणि त्या अराजकातून राजकीय सत्ता काबीज केली जाते आणि ती काबीज करून शरिया लॉ आणायचा असतो आणि त्यातूनच दारुले इस्लाम करायचं असतं. हा जो सगळा इस्लामीकरणाचा डाव आहे त्याच्या मुळाशी आहे, म्हणून तर त्याच्यावर घाव भीमसिंगनी घातलेला आहे. तुम्ही म्हणाल की निरगुडकर हे फार अनाठाई वाटतं तुमचं, अजिबात नाही. तुम्हाला उदाहरण देतो. आज Europe मध्ये जवळपास पॅरिसमध्ये अडीच कोटी मुसलमान आहेत. पंचवीस वर्षापूर्वी काय स्थिती होती मला सांगा. बर्मिंगहॅममध्ये इंग्लंडमध्ये तीस टक्के मुसलमान आहेत. पंचवीस वर्षापूर्वी काय होतं? लंडनमध्ये साडेबारा टक्के आहेत. आज तर तिकडचे महापौर सुद्धा त्या समाजाचे आहेत. माझा त्यांचा महापौर बनण्याला विरोध नाहीये, परंतु अशा प्रकारे काबीज करत गेलं तर उद्या मुंबईचा महापौर असाच होईल. बेल्जियम तर पूर्णपणे हातातनं गेलेलंच आहे. अम्स्टरडॅम गेलेले अठरा टक्के मुसलमान आहेत. कोलोन, हॅम्बर्ग, बर्लिन या सगळ्या ठिकाणी चर्चपेक्षा मशिदींची संख्या वाढते. ही कशामुळे आहे? बरं, हे फक्त Europe मधल्या काही सहिष्णू देशात होत आहे का? तर असंही नाही. तुम्ही बाल्कन प्रदेशात जा, बाल्कन प्रदेशामध्ये बोस्निया, हर्झगोव्हिना हे पूर्णपणे मुसलमान आहेत. कोसोवोत पंच्याण्णव टक्के मुसलमान झालेत. अल्बेनिया पंच्याण्णव टक्के मुसलमान आहेत. इस्तांबुलमध्ये पंच्याण्णव टक्के मुसलमान आहेत. बल्गेरिया, ग्रीस या ठिकाणी मुसलमान खूप मोठ्या प्रमाणात वाढलेत. आणि बघता बघता युरोपियन युनियनमध्ये Islam is a second largest religion. ज्या पुतीनची आता भारताची व्हिजिट चालू आहे त्यांच्या मॉस्कोमध्ये आज पंधरा लाख मुसलमान आहेत. यातून त्यातली त्यांची जी ताकद वाढते ती तुम्हाला दिसून येईल. आणि ती एकदा ताकद वाढली की मग सॅटॅनिक वर्सेसला विरोध, तस्लिमा नसरीनला सर तन से जुदाची ऑर्डर, कुणीतरी कुठेतरी डेन्मार्कमध्ये कार्टून काढतं त्याच्यावरून भारतामध्ये अनरेस्ट, शरियासाठी आंदोलन, बुरखा नसेल तर बुरखा घालूनच शाळेत येणार, बुरखा घालूनच कॉलेजमध्ये येणार, याच्याकरता अख्खी कर्नाटकाची किनारपट्टी पेटवली जाते. संगीत बंदी का तर त्यांच्या धर्मामध्ये संगीत चालणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पकडलेला प्रत्येक अतिरेकी हा मुसलमान कसा? मग त्याच्यातनं होणारे बॉम्बस्फोट, त्यातनं होणारे अनेक मृत्यू, मायनॉरिटीज हे असे वागतात का मला सांगा? हा, हिंदू ज्या ठिकाणी मायनॉरिटी आहेत त्या हिंदूंनी कधी इंग्लंडमध्ये बॉम्बस्फोट केलेत का? पॅरिसमध्ये बॉम्बस्फोट केलेत का? मिझोराम आणि नागालँडमध्ये बॉम्बस्फोट केलेत का? हे तुम्ही मला सांगा. आणि मायनॉरिटीचा आपल्याकडे काय गौरव केला जातो? आपल्या मागच्या पंतप्रधानांनी मनमोहन सिंग यांनी स्पष्टपणे पंतप्रधान पदावरून सांगितलेलं होतं की या देशातल्या संसाधनावर मुसलमानांचा पहिले अधिकार आहे, because they are minority. हे लांगुल चालन नाही म्हणायचं. सर्वात महत्वाची पदं त्यांना देण्यात आलेली आहेत. या देशाचं राष्ट्रपती पद, उपराष्ट्रपती पद, सुप्रीम कोर्टाचं मुख्य न्यायाधीश पद, गव्हर्नर, क्रिकेट टीमचा कॅप्टन, ही सगळी पदं त्यांच्याकडे गेलेली आहेत. पण इतरांसारखे ते आमच्यात मिक्स झालेत, मिसळलेत, या देशाच्या प्रवाहात आलेत असं आम्हाला दिसत नाही. आणि या सगळ्याच्या मुळाशी मायनॉरिटी म्हणून त्यांचं जे लांगुल चालन होत आहे ते लांगुल चालन कारणीभूत आहे. आणि म्हणूनच त्याला भीमसिंग यांनी मुळावर घाव घातलेला आहे. मला असं वाटतं की ज्या वेळेला त्यांचं मायनॉरिटी स्टेटस कमी होईल त्यावेळेला हे लांगुल चालन करणं देखील बंद होऊन जाईल असा मला विश्वास आहे.
सर, आपण एका छोट्याशा मुलाखतीपासून सुरुवात केली होती की त्यांनी मुलाखत आली आणि तिथे त्यांनी ते हा विषय मांडलाय. हा विषय किती गंभीर रूप धारण करू शकतो हे आज आपल्या मुलाखतीतनं तुम्ही आम्हाला दाखवलं आणि दाहकता त्याची आज आपल्यासमोर आमच्यासमोर सांगितली. तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि या विषयावरती आम्हाला ह्याची चर्चा केली आणि याचं महत्व समजावून सांगितलं, याबद्दल Hindusthan Post तर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
जो खरंच महत्वाचा विषय आहे, ज्या लोकांना खरंच कुठल्या गोष्टींचा लाभ मिळाला पाहिजे त्या गोष्टी लोकांना ते लाभ मिळायलाच पाहिजे. लाभ मिळायला कोणाचा विरोध नाही, पण एका खोट्या बुरख्याखाली, एका खोट्या कवचाखाली, मायनॉरिटीज अल्पसंख्याक या नावाच्या एका गोड अशा कवचाखाली जर तुम्ही अशा पद्धतीच्या कृती करणार असाल आणि अशा पद्धतीच्या कुठल्या तुमचे छुपे हेतू साध्य करणार असाल तर त्याला शंभर टक्के विरोध असलाच पाहिजे. आणि हेच आज आपल्या मुलाखतीमधनं आपण उलगडून सांगितलं आणि त्याची दाहकता आपल्याला आज सांगितली गेली.
ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली, ही दाहकता, या गोष्टींबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करा विसरू नका. धन्यवाद.